चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजानन, चुन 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 चुन. नारद तुंबर करीती गायन, नारद तुंबर करीती गायन. नारद तुंबर करीती गायन, नारद तुंबर करीती गायन. सरस्वती करी मीरा वादन, सरस्वती करी मीरा वादन. सरस्वती करी मीरा वादन, चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजानन. ब्रह्मा विष्णू नाद धरुण, ब्रह्मा विष्णू नाद धरुण. ब्रह्मा विष्णू नाद धरुण, ब्रह्मा विष्णू नाद धरुण. शिव गौरी पाहे कौतुकान, शिव गौरी पाहे कौतुकान. चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजानन.
हॅलो, या कार्यक्रमाला प्रिंट मीडियाचे पत्रकार बांधव, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. एकदा उत्स्फूर्त टाळ्यांच्या प्रतिसादात त्यांचं स्वागत करावं, कारण इथला कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभरात पोहोचवण्याचं उद्या ते कार्य करणार आहेत आणि कलात्मक अंगांना विकसित करण्यासाठी किंवा व्यासपीठ मिळवून देण्यासाठी पत्रकार बांधवांचा फार मोठा वाटा असतो. हिंदू धर्माच्या संस्कृतीमध्ये गणेश पूजन केलं जातं आणि कार्यक्रमाची सुरुवात केली जाते. गणपती बाप्पा आणि मालवणी माणूस याचं घरातलं नातं आहे, म्हणून ओघाओघात मुखातून शब्द बाहेर पडतात. मुंबईचा काला, रायगडचा बाला, रत्नागिरीचा पहावा शिमगा, पण चतुर्थी सण मोठा परशुरामाच्या कोकणातला. प्रत्येक घराचे मंदिर होते, बाप्पा मंदिरी हो बैसला. भजन कीर्तन झिम्मा फुगडी, कुठे भजनाच्या हो बाऱ्या. विविध धर्माचे विविध सण, त्या सणांचा अनुभव मला, पण चतुर्थी सण मोठा परशुरामाच्या कोकणातला. सध्याच्या घडीला रत्नागिरी जिल्ह्याबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा शिमगा उत्सव विविध ढंगी विविध अंगी कलात्मक नजराने सादर करून सादर केला जातो. त्यामुळे जुनी नाती एकत्रित येतात, नवीन नाती जोडली जातात, दुःखाचा विसर पडतो आणि सुखाची चाहूल लागते. त्याची प्रचिती या ठिकाणी स्वयंभू कलेश्वर कलापथक बाबा मेस्त्री आणि ग्रुपच्या वतीनं आपल्याला घडवण्यात येत आहे. एकदा उत्स्फूर्त आणि उदंड टाळ्यांचा प्रतिसाद व्हावा अशी आग्रहाची विनंती करतो आणि दुसरं सादरीकरण आपल्यासमोर करण्यासाठी सज्ज होतो.
परत हे इथे आहे. गोविंद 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 कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोविंद गोविंद मना लागो हा छंद, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद. गोविंद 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 कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण. मना लागो हा छंद, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद. गोविंद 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 कृष्ण. मन गोविंद ते काया, मन गोविंद ते काया. आ आ मन गोविंद ते काया, वेदनाही देवतया, वेदनाही देवतया. मना लागो हा छंद, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद. गोविंद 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 कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण. आनंदले मना, मना आनंदले मना, आनंदले मन, प्रेमे पाझळती लोचन, प्रेमे पाझळती लोचन. मना लागो हा छंद, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद. गोविंद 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 कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण. तुका म्हणे आई, तुका म्हणे आई. तुका म्हणे आई, तुका म्हणे आई. जीवे दूरे ती वेगळी, जीवे दूरे ती वेगळी, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद. गोविंद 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 कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण. मना लागो हा छंद, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद. गोविंद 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 कृष्ण गोविंद गोविंद.
हॅलो. कोकणची संस्कृती, सण, उत्सव, रूढी, परंपरा मीडियाद्वारे जगाच्या कानाकोपऱ्यात पोचवणारे, ही सगळी कला पोचवणारे लकी कांबळी आणि आपले लाडके अमोल सावंत यांच्या या ठिकाणी आम्ही स्वागत करतो.
कारण त्यांनी सिंधुदुर्ग स्तरावरती याच कार्यक्रमापुरतं नाही तर प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो आणि कलाकारांना व्यासपीठ मिळवून देण्यात त्यांचा फार मोठा वाटा आहे. त्यांच्यासाठी एकदा उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद होऊन देत. मित्र हो, या ठिकाणी जिल्हा परिषद विभाग पोईप सुकळवाड उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं आदरणीय आमदार वैभव नाईक साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नियोजनात सक्रिय सहभाग दर्शवणाऱ्या सर्व सदस्यांचा, शिवसैनिकांचा मी मनपूर्वक आभारी आहे. खऱ्या अर्थानं हा मांड उत्सव ज्यावेळी नेरूरला सादर केला जातो त्यावेळी बसण्यासाठी जी गॅलरी बनवली जाते त्याचं संपूर्ण सौजन्य वर्षानुवर्ष आमदार वैभव नाईक देत आले आहेत. त्यामुळे रसिकांना व्यवस्थित बसून विस्तारित अंगानं या कार्यक्रमाचा आनंद घेता येतो आणि त्याचं सौजन्य वैभव नाईक यांचं प्रतिवर्षी प्राप्त होत असतं. याही वर्षी ते प्राप्त झालेलं आहे. मित्र हो, थोड्या वेळात वैभव नाईक साहेबांचं या ठिकाणी आगमन होईल. मगाशी सांगितल्याप्रमाणे जल्लोषी त्यांचं स्वागत केलं जाईल. त्यानंतर ते रंगमंचावरती उपस्थित होतील. त्यानंतर जिल्हा परिषद विभाग पोईप सुकळवाड उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं त्यांचं स्वागत आणि सत्कार करण्यात येईल. त्यानंतर ते मनोगत व्यक्त करतील. त्यानंतर वाढदिवसाचा केक कापण्यात येईल. अशी क्रमवारी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. शिवसेना पक्षाच्या वतीनं म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं कार्यरत असणारे सर्व पदाधिकारी व्यासपीठावर विराजमान झालेले आहेत. या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि पुढच्या सादरीकरणाला आम्ही सुरुवात करतो आहोत.
शब्द स्वरूपी गणानमितो, शब्द स्वरूपी गणानमितो, ऐक रसिका जरा, ताल सुरानी आळवितो मी सिद्धीच्या वरा, ताल सुरानी आळवितो मी सिद्धीच्या वरा. शब्द स्वरूपी, शब्द स्वरूपी, शब्द स्वरूपी गणानमितो, ऐक रसिका
तालसुरानी आळवितो मी रिद्धी सिद्धीच्या वरा. तालसुरानी आळवितो मी रिद्धी सिद्धीच्या वरा. शब्दा वाचून सुरेना होईल आयुष्याची वाणी. शब्दा वाचून सुरेना होईल आयुष्याची वाणी. जीवाची सुख दुःख या शब्दांच्या या दारी. जीवाची सुख दुःख या शब्दांच्या या दारी. शब्द फुलांच्या करुणी माला, शब्द फुलांच्या करुणी माला, गातो या सुस्वरा. तालसुरानी आळवितो मी रिद्धी सिद्धीच्या वरा. तालसुरानी आळवितो मी रिद्धी सिद्धीच्या वरा. शब्दस्वरूपी गणानमितो, शब्दस्वरूपी, शब्दस्वरूपी, शब्दस्वरूपी गणानमितो, ऐक रसिका जरा. तालसुरानी आळवितो मी रिद्धी सिद्धीच्या वरा. तालसुरानी आळवितो मी रिद्धी सिद्धीच्या वरा.
रसिक हो, होळीचा सण आपण साजरा करतो. कसं आहे माहितीये, नुसतं सोरो पिऊन एकामेकात गाळी घालण्यासाठी होळीचा सण साजरो करूचो नसता. हिरण्यकश्यपू हा राक्षस होता. हिरण्यकश्यपू हा राक्षस होता. प्रल्हाद हा नारायण नामात दंग होऊन गेला होता आणि ते त्याला पटत नव्हतं. त्याची बहीण होलिका, तिला वर होता की अग्नीपासून तू जळून भस्म होणार नाही. म्हणून त्यांनी काय केलं, आपल्या बहिणीला आदेश केला की तू प्रल्हादाला घे आणि आगीत उडी मार, म्हणजे काय होईल, तो जळून भस्म होईल, त्याची जळून राख होईल. पण झालं काय, वाईट प्रवृत्ती होलिकेच्या रूपात जळून भस्म झाली आणि नारायण नाम तरलं. त्या दिवसापासून होळीचा सण सादर करण्याची प्रथा आपल्या पूर्वजांपासून चालत आली आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, वाईट प्रवृत्ती जाळून भस्म करण्यासाठी आणि नवीन संकल्पनेला चालना देण्यासाठी, सदाचार नांदवण्यासाठी होळीचा सण साजरा केला जातो. ही अनादिकालापासून संस्कृती चालत आली आहे. आता विघ्नहर्ता वक्रतुंड गणपती गजाननाचं आम्ही स्तवन सादर केलं. गणपतीचा जन्म पार्वतीच्या मळीपासून झाला. पण मी सांगू इच्छितो, पार्वतीच्या मळीपासून जर जन्म झाला तर पार्वतीने किती दिवस आंघोळ केली नसेल? तर तसं मित्रांनो नाहीये. पार्वती रोज आंघोळ करायची आणि शंकराची पूजा करायची. फक्त त्या काळात कसं होतं माहितीये, मोती साबण नव्हता. उठा उठा दिवाळी आली, मोती साबण लावून आंघोळ करायची वेळ झाली. त्यावेळी मोती साबण, लाईफ बॉय किंवा हमाम साबण नव्हते. तर सुगंधी उठणे त्यावेळी सर्वजण आंघोळ करायचे, ती आयुर्वेदिक होती. आणि त्या सुगंधी उटण्याच्या मळीचा कुंभ भरलेला होता, तो कुंभ तिने रिता केला, त्यातून एक भला मोठा गोळा बाहेर पडला. त्या गोळ्याला तिने आकार दिला आणि प्राण फुंकला. त्याच्यामधून विघ्नहर्ता वक्रतुंड गणपती गजाननाचा जन्म झाला. आणि आजच्या कलियुगामध्ये त्याच गणेशाचं स्तवन एक राठीची सुरुवात केली जाते. हा वास्तव सत्य आहे आणि तो तुमच्या समोर या मांड उत्सवाच्या निमित्तानं मांडण्याचा मी प्रयत्न केला. पुढचं सादरीकरण घेऊन आम्ही येतो. राठिवड्याचे प्रसिद्ध दशावतारी कलाकार बबलू मेस्त्री या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या वतीनं 500 रुपयांचं पारितोषिक आम्हा सर्व कलाकार बांधवांसाठी आलं. एकदा बबलू मेस्त्रींसाठी उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद होऊ देत. सुरेश घाडीगावकर पुढारी, दैनिक पुढारीसाठी कार्यरत असणारे पत्रकार बांधव आदरणीय सुरेश घाडीगावकर, तरुण भारतसाठी कार्यरत असणारे अमित तोंडवळकर, अनिल तोंडवळकर, अरे अनिल तोंडवळकर आमचे मित्र आहेत, त्यांच्याबरोबर रत्नागिरी टाइम्सचे संजय माने आणि सिंधुदुर्ग आवृत्तीसाठी संतोष हिवाळेकर, बरोबर आहे ना आडनाव? या सर्व पत्रकार बांधवांसाठी एकदा उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद होऊन देत.
चंद्रभागेच्या तीराने, चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरुनी चालले, चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरुनी चालले, तारू चालले, तारू चालले, तारू चालले पंढरीला, विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला. चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरुनी चालले, चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरुनी चालले, तारू चालले, तारू चालले, तारू चालले पंढरीला, विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला, विश्व आत्मी आ आ आ आ आत्मियांची केली काठी, आत्मियांची केली काठी, तीर तीरे हा जग जेठी, तीर तीरे, तीर तीरे, तीर तीरे, तीर तीरे हा जग जेठी, तीर तीरे हा जग जेठी, चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरुनी चालले, चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरुनी चालले, तारू चालले, तारू चालले, तारू चालले पंढरीला, विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला, विश्व दास म्हणे ऐसे तारू, दास म्हणे ऐसे तारू, आ धनी धनी धप धम प ग रे ग रे सा नि ध ध नि सा. आ आ आ दास म्हणे ऐसे तारू, दास म्हणे, दास म्हणे ऐसे तारू, राम नामाचा भांड भरू, राम नामाचा भांड भरू. राम नामाचा भांड भरू. चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरून चालले, चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरून चालले, तारू चालले, तारू चालले, तारू चालले पंढरीला. विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला. चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरून चालले, चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरून चालले, तारू चालले, तारू चालले, तारू चालले पंढरीला. विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला.
हॅलो, मुन्ना सामोशेवाला, मुन्ना सामोशेवाला यांच्याकडून 70 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचे सगळे समोसे खपावेत अशी मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. विभाग प्रमुख आदरणीय विजय पालव यांच्याकडून 500 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. आमचे सोंगी टोंगी आहेत त्यांच्यासाठी. दत्तगुरु पोईपकर यांच्याकडून आमच्या बालगोपाळांसाठी 500 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे.
नवनाथ घाडीगावकर यांच्याकडून 500 रुपयांचं पारितोषिक आलंय आमच्या सर्व बाल कलाकारांसाठी. एकदा ह्या सर्वांसाठी टाळ्यांचा प्रतिसाद होऊन दे. तारू चालले पंढरी विश्वकर्मा सुतार, बरोबर ना? हा देवाचा सुतार, विश्वकर्मा हा देवाचा सुतार. आमच्या समूहामध्ये मृदंग वादक मृदंग वाजवतोय, वाजव बघू ताकद धा. हा जो मृदंग आहे त्या निर्मितीचा जनक तो कोण? विश्वकर्मा. कारण एक वास्तव तुम्हाला सांगतो, फक्त लक्ष द्या की गंधर्व सभेतला गंधर्व.